पडत आहे, मोदी काही येत नाही. शिंदे तर काही राम नाही. ऐ, शिंदे तर जाण नाही आणि त्या अजित पवार संपलेलंच आहे.
शिंदे तर जान नाही.
चालू केलं.
ऐ, आणि तो लोखंडे लोखंडे अरे त्यो तर पाडला आज. मग तू म्हण काय होईल निवडणुकीत जाऊन असेल.
हा.
केलं चलो.
हा.
कर चलो.
आता का करेल.
हा, बोल बोल.
निवडणुकीत काय होईन यंदा?
आईला काय घर नाही हो, सत्ताधारी काही कामाची नाही. आईची घाण धावाचा.
मोदी येतो का नाही का परत?
हा हा लगे लगे नाही, मोदी येतच नाही.
भाव नाही दिले भाऊ त्याला.
अरे काय घर ते मोदीचे हो का निस्ते नवे नवे कपडे घालतो न, मेरी मेरी गॅरंटी मेरी गॅरंटी. अरे बुवा इथं आम्हाला हागायला येत नाही म्हणतो मेरी गॅरंटी. हॅ इला मी
विदेश दौरे करतो निसता.
काही कामाचं नाही देऊ हो. जर कापसाला भाव नाही देत.
सोयाबीनीला भाव वाढा ना.
अरे काहीच नाही करीत त्यो. त्याचे आहे ना महाराष्ट्रात अख्खी फक्त दोन ते तीन सीट येते फक्त हो.
शिंदे सरकारची किती घेते का?
अरे ते शिंदे अरे तो काही कामाचा आहे बाबा हो. त्यो त्याला फक्त लग्न लावायला न्यावं लागेल आता. त्यो फक्त लग्न मंगलाष्टक म्हणायला त्याला माईक द्यावा लागन. शुभ मंगला सावधान, फक्त आज त्याला मंगलाष्टक म्हणायला ठेवायचं हो.
अजित पवारचे सीट लागत.
हा हा अजित पवारला लग्नामध्ये मीठ वाटायला.
गायची आपला माग होईल.
तो काय छापला माग होईन अजित पवार. आणि त्याला आहे ना अं, लग्नामध्ये आता मीठ वाटीत हिंडावं लागेल. आणि त्याची माणसं आहे का टो टोळी करण्याची ब- कायची हे वाढायची लग्न लग्न केटर्स पंक्ती वाढायची त्याला हे करावं लागेल.
हा. केटरर्स. आणि याला-
त्यो त्यो मुकदम होईल आणि त्याचे ते पंधरा वीस लोक आहे का.
देवेंद्र फडणवीसला खुळखुळ वाजायला ठेवावं लागेल.
दे- देवेंद्र फडणवीस त्यांची पार्टी.
खुळखुळा.
तो खुळखुळा वाजीत बसेल असा खुळूम खुळूम खुळूम. लग्ना लग्नात झालं वरातीत झालं हो तेवढाच धंदा राहील त्याला.
परत ते जागरण असते वाजायला द्यावं.
जागरण गोंधळ सांबळंग टुंबळंग सांबळंग टुंबळंग सांबळंग टुंबळंग. देवेंद्र फडणवीस काय घर नाही आईच्या गाडी धावाचा कमी हो.
हा ना, आपलं लोखंडे येतो का नाही का?
लोखंडे लो लोखंड्यानं ते बारा फोडलं याचं काहीच माहिती आहे का? पाटच बारा फोडलं आणि म्हणजे जातो म्हणे आता पाणी भरायला ऊसामध्ये.
भुमरे भुमरे लय गावरान बोलतो.
कोण?
संदीपान भुमरे.
भुमरे झुबरे त्यो आणट्या ना नाईन्ट्या आणतो भुमरे. काय घर नाही त्याचं. या आईच्या गाडी गावाचा कमी. ए बंद कर. ए, बंद नाही.